इलेक्ट्रिक शॉकमध्ये माझे गमावले दोन्ही हात, वाईट वेळ पाहून त्याने कधीच नाही सोडली साथ. सात वर्षांचं प्रेम आमचं, त्यात अनेक संकटं आली. विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून माझ्या घरच्यांनी नाकारलं, सर्वांच्या विरुद्ध जाऊन त्यांनी प्रेम माझं स्वीकारलं. आजच्या या कलियुगात मी खरंच नशीबवान आहे. घरचे नाही म्हणतात असे म्हणणाऱ्या मुलींसाठी सेजल एक उदाहरण आहे.
वा.
माझे हात वगैरे पूर्ण बरण झाले, आतून शिरा वगैरे सगळ्या जळाल्या होत्या.
अच्छा. बर.
बॉडी पण बरीच बरं एका साईडने.
बर.
तर मग तिथून मला मामांनी हॉस्पिटल नेलं रात्री.
हा.
हॉस्पिटलमध्ये दोन दिवसांनी सांगितलं हात कट करायला लागतील. ते माझ्या मित्रांनी एक बॅनर बनवून टाकला होता की नाही का आपल्या गावातील पैलवान की त्याचं दोन्ही हात कमी झाले तर हॉस्पिटल बराच खर्च आहे.
हा. हा हा हा.
हॉस्पिटलला जवळजवळ पंचवीस एक लाख रुपये खर्च झाला.
हा.
त्यातले ना वीस लाख असे बाहेरूनच लोकांनी दिले ते, कोणी पन्नास कोणी शंभर, नाही मग असे हजार दोन हजार.
बापरे. अरे वा. हा हा.
त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज इथे आहे.
बरं.
तर सगळी लाल मातीची आणि बजरंगबलीची कृपा आहे. तालमीत राहिलो होतो, फिटनेस चांगला होता बॉडीचा.
हा.
डॉक्टर तर म्हणले हा जगू शकत नाही, पण बजरंगबलीच्या कृपेने कसं जगलो ते माझं मलाच नाही माहिती.
बर.
एखाद्या जोडीदाराला साथ दिली तर शेवटपर्यंत निभावलं पाहिजे.
हा.
आणि पैसे काय कधी पण आयुष्यात कमावता येतात.
हा.
त्यांना साथ दिली तर ते पण पुढे जाऊन सगळं व्यवस्थित करू शकतात ना.
आपलं म्हणजे तुमच्या दोघांचं नातं ज्यावेळेस पुढं न्यायचं असं ठरत होतं त्यावेळेस तुला रोहन असा कधी म्हटला की नाही आता माझी अशी परिस्थिती आहे किंवा तू तुझा वेगळा निर्णय घे, असा कधी म्हटला तो?
सारखं म्हणजे तुझा निर्णय शेवटी तुला राहायचंय का नाही, माझ्यामुळं तुझं नको हा हे व्हायला नाही का सांगत होते.
बर. हा. बर.
पण मी माझा निर्णय नाही बदलला.
नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल Jahir Sabha. मित्रांनो, प्रेमाच्या गोष्टी जगाच्या पाठीवरती कुठं ऐकल्या जात नाहीत आणि कुठं बोलल्या जात नाहीत. भारतात तर अशी काही उदाहरणं आहेत की फक्त या प्रेमांच्या गोष्टीवरून काही जोडपी शेकडो वर्षापासून, हजारो वर्षापासून अजरामर झाली. मग खरं तर आपल्याकडं भारतामध्ये कधी पण प्रेम म्हटलं की आपल्याला आठवतात लैला मजनूची नावं, त्यानंतर शहाजहान आणि मुमताजचं नाव, बाजीराव आणि मस्तानीचं नाव. ह्या सगळ्या गोष्टी ऐतिहासिक होतात, त्यांचे प्रेमाचे किस्से आजही अजरामर आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये प्रेमाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय का? विज्ञानवादी जगामध्ये प्रेमाला कितपत महत्त्व आहे आणि खरंच प्रेम ही अशी भावना आहे जर जपली तर ती किती मनापासून जपावी आणि त्याचा त्या प्रेमाचा खरं तर प्रेमाला शेवट नसतोच. प्रेमात साथ देणं, साथ निभावणं हीच प्रेमाची खरी व्याख्या आहे. आणि अशाच प्रकारच्या एका प्रेमी युगलाची, प्रेम करणाऱ्या एका जोडप्याची कहाणी आणि आज मी त्यांना तुम्हाला भेटवणार आहे. एक विलक्षण हे जोडपं आहे. आत्ताच्या जगामध्ये, ह्या युगामध्ये अशा पद्धतीचं प्रेम करणारं जोडपं आहे याच्यावरती तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु आज मी तुम्हाला त्यांना भेटवतोय. आणि गेल्या चार दिवसापासून जे सोशल मीडियामध्ये खूप चर्चेत आलेले आहेत असं हे जोडपं आहे. रोहन आहे आणि त्याची पत्नी सेजल आहे. सुरुवातीलाच तुमच्या दोघांचंही स्वागत आहे खूप मनापासून. आणि काय नेमका सगळा विषय आहे मित्रांनो, उत्सुकता तुम्हाला राहणार आहे. मी पाठीमागच्याही एका इंटरव्ह्यूमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही इंटरव्ह्यू बघायला सुरुवात केल्यापासून शेवटपर्यंत थांबणार नाही. काय किस्सा आहे मी तुम्हाला फक्त इंटरव्ह्यू सुरुवात करण्याच्या अगोदर रोहन नावाचा मित्र आहे, हे सांगताना मलाही खूप हे होतात वेदना. रोहनला दोन्ही हात नाहीत मित्रांनो, म्हणजे ते पूर्वीपासून नव्हते असं नाहीये. रोहनला अपघातामध्ये त्याचे दोन्ही हात गमवावे लागले. हा सगळा काय प्रसंग होता आणि रोहनची आणि सेजलची काय ओळख होती आणि आज ते विवाह बंधनात बांधले गेलेले आहेत, हे सगळी घटना काय आहे मी त्या दोघांच्या तोंडून ऐकणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि नक्कीच सेजलने घेतलेला निर्णय आणि प्रेम खरंच असं करावं का आणि असं जपावं का, सात वर्षाची प्रेम कहाणी थेट सात जन्मापर्यंत नेण्याचा निर्णय सेजलने घेतलेला आहे. अधिकचा वेळ घेत नाही, आपण मुलाखतीला सुरुवात करूयात. तर रोहन आणि सेजल, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज तुम्ही अगदी मोकळं ढाकळं, तुम्ही काही कुणाला मुलाखत देत नाहीये, तुम्ही कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी बोलत नाहीये. तुमची कहाणी एक आदर्शवत कहाणी आहे असं मला वाटलं, म्हणून मी तुमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचलो. आदर्शवत कहाणी याच्यासाठी आहे की अलीकडच्या काळामध्ये ह्या युगामध्ये इतका विश्वासानं प्रेम करणारी माणसं आहेत, तुमच्यामुळं प्रेमावरचा विश्वास लोकांचा वाढणार आहे, म्हणून मी तुमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी. मला रोहन तुला सुरुवातीला हे विचारायचं आहे, सुरुवातीला अगोदर तुझी जर्नी मला ऐकायची, म्हणजे तुझी कौटुंबिक परिस्थिती काय आहे आणि तुझा हा अपघात कसा झाला, तू काय करत होतास?
मी सुरुवातीला लहानपणापासून माझ्या मामाकडे होतो.
बर
नववीला असताना माझ्या वडिलांचा अपघात झाला, त्यात ते एक्सपायर झाले.
बर हा
मी वडिलांचा अपघाताच्या आधीपासून कुस्त्या खेळत होतो.
बर
माझे मामा माधवानंद पडवळ ते खूप मोठे पैलवान आहे, त्यांनीच मला कुस्ती वगैरे शिकवलं.
बर हा
नंतर चार पाच वर्ष घरीच आमच्या गावाकडे तालमीत कुस्त्या खेळत होतो.
बर
नंतर कुस्तीला थोडं चांगलं झालं. नंतर मामांनी मला पुण्याला मामासाहेब मोहोळ या तालमीमध्ये पाठवलं.
बर
त्या तालमीमध्ये सात आठ महिने होतो मी, तिथे प्रॅक्टिस करायचो, कुस्तीला चांगला झालो होतो.
हा
नंतर तेच कुस्त्याचा सीझन चालू असताना शेवट शेवट जून महिन्यामध्ये ॲक्सिडेंट झाला माझा.
हम्म. हम्म.
इलेक्ट्रिक शॉक लागला.
हम्म.
ते वाय हां, हाय टेन्शन वायफायची वायर होती, त्याच्यावर ब्लँकेट गुंतलं होतं.
हाय टेन्शन तारचा. हा. बर. हा.
ते ब्लँकेट काढण्यासाठी मी रॉडने, माझ्या लक्षात नाही आलं, ते मागं हाय टेन्शनची वायर होती, ते रॉडने काढायला गेलो.
बर.
रॉड जड असल्यामुळे त्या रॉडचा मागे तोल गेला, ते हाय टेन्शनच्या वायरला झालं.
हा. शॉक बसला.
ते अकराशे वोल्टचा करंट असल्यामुळे त्या माझे हात वगैरे पूर्ण बर्न झाले, आतून शिरा वगैरे सगळ्या जळाल्या होत्या.
अच्छा. बर.
बॉडी पण बरीच बर्न एका साईडने.
बर.
तर मग तिथून मला मामांनी हॉस्पिटल नेलं रात्री.
हा.
हॉस्पिटलमध्ये दोन दिवसांनी सांगितलं हात कट करायला लागतील.
ठीक आहे. आता हा प्रवास अ, खरं तर हे नव्हता, म्हणजे थोडासा भावनिकच आहे, पण अ, ठीक आहे, आपण हरकत नाही.
हम्म.
अ, तू थोडंसं मोकळं ढाकळं बोल, कारण आज तुझ्या आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण आहे.
हां हां.
मला माहिती आहे तुझ्या भावना पण मला कळतायत खरं तर, पण अ, आता ठीक आहे, आपण चल मुद्द्यावर येऊ.
हम्म. हम्म.
मग सेजलची ओळख कशी झाली आणि कुठे झाली?
मी शाळेला मामाकडे होतो सातवीपासूनच.
हा, खरं.
अं, शाळा मध्ये बारावीपर्यंत शाळा होती.
हा, इकडे बघून बोल. हा.
नंतर दहावीनंतर अकरावीला कॉलेज पण तिथं होतं.
बर.
कॉलेजमध्ये मी तिथं होतो, आमचे मामा शिक्षक आहे. सेजल पण अकरावीला तिथं आली कॉलेजला, मग तेव्हा आमची ओळख झाली.
बर. अच्छा, तिथं ओळख झाली.
हां.
किती किती वर्षापूर्वी ओळख आहे तुमची?
सात.
सात वर्षापूर्वी. ज्यावेळेस तुमची ओळख झाली त्यावेळेस तुझा अपघात नव्हता ना झालेला?
नाही, त्यावेळेस मी कुस्त्या खेळत होतो, म्हणजे चांगलं होतं तेव्हा.
बर. बर.
कुस्त्या पण चांगलं होत होत्या.
बर. तो कुस्त्यांचं मी पाहिलं घरामध्ये की बऱ्याच ट्रॉफीज वगैरे आहेत तुझ्या अ, घरामध्ये आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मी तेही पाहिलेलं आहे.
हम्म. हां. हम्म.
ऍक्सिडेंट झाला त्याच्यातून त्याला सफर करण्यासाठी, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तुला कुठल्या शक्तीचा उपयोग झाला? म्हणजे दोन शक्ती तुझ्याबरोबर, एक प्रेमाची ताकद होती आणि अजून काय होत?
आणि ते
खरं तर सगळी लाल मातीची आणि बजरंगबलीची कृपा आहे. तालमीत राहिलो होतो, फिटनेस चांगला होता बॉडीचा.
हा.
डॉक्टर तर म्हणले हा जगू शकत नाही, पण बजरंगबलीच्या कृपेने कसं जगलो ते माझं मलाच नाही माहिती.
बर. हा.
त्यानंतर माझे मित्र सतीश, ओमजीत, अभिषेक, सेजल, माझे मामा, चुलते, माझ्या वडिलांनंतर यांनी कुणीच मला असं अंतर दिलं नाही की तुझे वडील नाही असं का दाखवून दिलं नाही.
हा. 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 बरोबर. हा.
मावश्या, माम्या, म्हणजे सगळ्या आईवडिलांसारखेच मला जपतात.
बरोबर.
बाहेरून पण खूप रिस्पॉन्स आला.
हा बाय, ते खरं मेन आहे. मी काही लोकांना वाटत असेल माझी आर्थिक परिस्थिती खूप चांगली आहे, त्यामुळे माझ्यासोबत आहे. मी ज्यावेळेस हॉस्पिटलला होतो ना, तर काही लोकांनी पैसे दिले, त्यावेळेस ज्यांनी पैसे दिले ते व्हिडिओ बघत असतील.
हं. हं.
ते माझ्या मित्रांनी एक बॅनर बनवून टाकला होता की नाही का आपल्या गावातील पैलवान की त्याचं दोन्ही हात कमी झाले हॉस्पिटल बराच खर्च आहे.
हा. हा, हा, हा.
हॉस्पिटलला जवळजवळ पंचवीस एक लाख रुपये खर्च झाला.
हा.
त्यातले ना वीस लाख असे बाहेरूनच लोकांनी दिले ते, कोणी पन्नास, कोणी शंभर, नाही मग असे हजार दोन हजार.
बापरे. अरे वा. हा, हा.
त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज इथे आहे.
बरं. म्हणजे जेवढी सेजलच्या प्रेमाची ताकद आहे तेवढे लोकांचे आशीर्वाद पण.
हम्म. लोकांचे आशीर्वाद खूप आहे माझ्यावर.
<laughs>
म्हणजे हॉस्पिटलमध्ये असताना पण अं, हाताचं ऑपरेशन झालं, हात कट केले ते.
हा.
नंतर चार पाच दिवसांनी I C यूमध्ये ऑक्सिजनवरती होतो.
बर.
काय म्हणतात का त्याला?
व्हेंटिलेटर.
हा, व्हेंटिलेटरवरती होतो.
व्हेंटिलेटर.
हा.
तिथं म्हणजे ते ऑक्सिजन असतो ते लेवल काहीतरी डायरेक्ट पाच टक्क्यावरती आली ती.
बर.
म्हणजे डॉक्टरांनी अं, माझे मामा हॉस्पिटलमध्ये खाली मेडिकलमध्ये गेले गोळ्या आणायला आणि चुलते माझ्यासोबत होते.
हम्म.
आणि ते माई मला पण काय माहीत नाही, ते मी बोलीमध्ये होतो ना. मला नंतर त्या तिथल्या नर्सने त्यांनी सांगितलं की डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की आता झालं नाही, संपलं सगळं.
हा.
माझे मामा खालून आले, चुलते नाही का रडतच बसले होते बाहेर.
हम्म.
अण्णा आमचे, अण्णा आबा होते.
हा. हा.
मग त्यांनी पण सांगितलं की नाही का मामा खालून आले, मामा म्हटलं का रडता, काय झालं नाही का.
हम्म.
ते पण म्हटलं नाही का अवघड झालं सगळं, संपलं नाही का.
हम्म.
म्हणजे तिथून पण मी कसा वापस आलोय, तिचं प्रेम, मित्रांच्या आशीर्वाद, बाकीच्या लोकांचे आशीर्वाद, बजरंगबलीची कृपा, ह्यामुळं मी आज इथं आहे.
बाहेरचे
आईची पुण्याई ह्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी असतात.
आईची पुण्याई, बहीण. हम्म.
अं, रोहन, तुझा प्रवास आहे ना, अं, हा प्रवास खरंच खूप अं, वेगळा आहे. अंगावर काटा आणणारा सगळा प्रवास आहे.
हम्म.
मला दुसरं एक विचारायचं आहे की ओळख झाली, ओळख झाली त्याच्यानंतर म्हणजे त्यावेळेस तर अं, तुला जसं निसर्गानं बनवलेलं आहे अगदी तू तसाच होता.
हम्म. हा.
म्हणजे तुला दोन्ही हात होते, तू तर पैलवान होतास.
हा.
<laughs> मला सेजलला विचारायचं आहे, पैलवान पोरगा आहे माहित होतं तुला, कुस्त्या वगैरे करतोय, मग कसं काय, <laughs> कसा निर्णय घेतला? म्हणजे तुला रोहनचा कोणता गुण असा आवडला की तुला वाटलं की हा की हा माणूस आपला योग्य जोडीदार असू शकतो? सुरुवातीला तर मित्रच असेल, तुला काय वाटलं?
म्हणजे टुकार यांच्यामध्ये ते मोडतच नव्हते आणि कुस्त्या वगैरे भारी खेळायचे.
बर. अच्छा. हा. मग
मग अ,
बोलणं भेटणं वाढलं.
हा.
अच्छा. नाही, मला मी तुला खरं सांगू का अं, सेजल, तुझा जो निर्णय आहे ना तुला माहित नाही. तुला तुला असं वाटतंय की तू फक्त तुझा जोडीदार त्याला साथ द्यायचं ठरवलं, पण तुझा निर्णय खूप क्रांतिकारक आहे. क्रांतिकारक याच्यासाठी आहे कारण तुला ह्या सगळ्या गोष्टी माहित आहेत की पुढं हे झालेलं आहे. ज्यावेळेस आता मला रोहननी सांगितलं की त्याचा असा असा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये त्याचे दोन्ही हात काढावे लागले, ही बातमी ज्यावेळेस तुला समजली होती त्यावेळेस तुला काय वाटलं?
मी पहिली भेटायला गेले होते त्यांना.
बर.
आणि मी सोडायचा निर्णय हा माझ्या मनात आला पण नाही एकदा पण.
बर. हा.
फक्त त्यांना साथ द्यायची एवढंच मनात होतं.
बर. म्हणजे अपघात झाला, अपघात हे तर खूप मोठी अवघड गोष्ट असते, पण तुला ज्यावेळेस कळालं की आता रोहनचे दोन्ही हात काढायचे त्यावेळेस तुला काय वाटलं?
हम्म. मला त्यांनी सांगितलं, मी म्हटलं हातावरती काय नाहीये, आपण मा- आपलं प्रेम असंच पुढे चालू ठेवायचं.
हा. बर. <laughs> मग ज्यावेळेस अ, दोन्ही बाजूला आता अ, तुमच्या कुटुंबियांच्या लग्न झालं, तुमचं सोशल मीडियावर पण अ, चर्चेत आलं, ज्यावेळेस आपलं म्हणजे तुमच्या दोघांचं नातं ज्यावेळेस पुढं न्यायचं असं ठरत होतं त्यावेळेस तुला रोहन असा कधी म्हटला की नाही आता माझी अशी परिस्थिती आहे किंवा तू तुझा वेगळा निर्णय घे, असा कधी म्हटला तो?
हम्म. सारखं म्हणजे तुझा निर्णय शेवटी तुला राहायचंय का नाही, माझ्यामुळं तुझं नको हा हे व्हायला नाही का सांगत होते.
बर. हा. बर.
पण मी माझा निर्णय नाही बदलला.
बर. आणि खरंच तुला माहिती आहे का, हा प्रचंड धाडसी निर्णय, हे सोपं नाहीये. म्हणजे मला वारंवार हे बोलून अं, रोहनला दुःख द्यायचं नाही, पण तुझ्या कौतुकाची आणि तुझ्या धाडसाला म्हणजे सलाम करावा वाटतो. मला तू सांग की ज्यावेळेस हा सगळा अपघात घडला, ह्या अपघातानंतर तुझ्या जोडीदाराची म्हणजे अर्थात तू ह्या परिस्थितीमध्ये जर तू त्याच्याशी साथ द्यायचं ठरवलं होतंस तर अर्थात जर त्याला काही अपघात झाला नसता तर तू शंभर टक्केच साथ देणार होतीस. ह्या परिस्थितीमध्ये साथ द्यायचा निर्णय घेतला, काय काय वाटतं तुला आता फ्युचरमध्ये तुमच्या दोघांचे पण काय प्लॅन आहेत की आयुष्यात पुढे जाऊन काय करायचं, कशा पद्धतीने प्लॅनिंग आहे तुमची?
जसं होईल तसं चाललं होतं.
बर. बर.
सगळ्या येईन त्या परिस्थितीला तोंड द्यायचं
अच्छा.
आणि काही स्वप्न असतील ती पूर्ण करायची दोघांनी मिळून.
<laughs> काय स्वप्न आहेत? <laughs>
काय हेच घर वगैरे, तिकडे जाऊन बिझनेस वगैरे काही.
बर. बर. अच्छा. मला तुमचं हे नातं इतकं घट्ट ठेवण्यासाठी अशी कोणती कोणती कारणं, कोणते कोणते प्रसंग घडले की ते तुम्हाला दोघांच्याही आठवणीत आहेत?
त्यांनी मला सोडून दुसऱ्या कोणत्याच मुलीचा विचार केला नाही.
<laughs> वा, हे पहिलं कारण <laughs> आणि हे मुलीला हे पाहिजे असतं.
<laughs>
हा, बर.
हम्म.
अजून
सांग ना काहीतरी.
अजून काय घडलं तुला? काय रोहन, असं तुला काय घडलं की बाबा बरं ते जाऊ दे, ज्यावेळेस तुझा हा अपघात झाला त्यावेळेस तुझ्या मनात असा प्रश्न आला का की आता सेजल आपल्या बरोबर थांबेल का नाही थांबेल, असा प्रश्न आला का?
हम्म.
म्हणजे प्रामाणिकपणे तिला बी कळू देत की तुझ्या मनात काय काय चाललं होतं.
त्याचे ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला ना, म्हणजे मी डायरेक्टली शेवटच्या स्टेपला होतो हॉस्पिटलमध्ये.
हा. बर.
माझा मित्र सतीश, ओमजीत हे त्याचं लग्न असल्यामुळे तो आज नाही इथं, तर तो मला घेऊन गेला हॉस्पिटलला ना.
हा. हा. हा.
मी तिथं पण म्हणायचो की नाही सेजलला बोलव.
बर.
आता माझ मला गॅरंटी होती मी जगेन का नाही का, पूर्ण नाही झालं तर.
हा. हा.
नंतर पण मला शंभर टक्के म्हणजे काय झालं तरी हे मला सोडणार नाही. माझे मामा आणि ते त्यावेळेस सोबत होते.
हा.
मी सगळ्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचो की हिचे वडील ऐकतील का आता, नाही का.
बर.
म्हणजे मला माहित होतं काही झालं तरी हे मला सोडणार नाही.
बर.
फक्त हिच्या घरच्यांचं नाही म्हणजे असं वाटायचं की हे वडील ऐकतील का नाही हिचे.
हा हा हा.
पण त्यांचे पण जे मानावं तेवढे आभार कमी आहे.
हा.
त्यांनी असली मुलगी जन्माला घातली.
<laughs>
त्यां थोडेसे नाराज झाले ते नंतर, पण नंतर पण त्यांनी काही एवढं हे नाही केलं.
हा. बर.
त्यांच्यामुळेच म्हणजे माझं आयुष्य सगळ्यात सुरळीत आहे आत्ता.
हा.
<laughs> म्हणजे ही ही खऱ्या अर्थानं अं, भावना आहे. अं, म्हणजे बघा, दोघांचं नातं, दोघांचं प्रेम प्रकरण गेली सात वर्षापासून चालू आहे. पुढं आता ते पुढे जाऊन सात जन्मांमध्ये त्याचा बदल झाला. सेजलने निर्णय घेतला. पण रोहनकडून एक गोष्ट तुम्ही ऐकली असेल की मी आज तिच्या आई वडिलांचं पण धन्यवाद मानतो की त्यांनी अशा परिस्थितीतही हा निर्णय घेतला. रोहन, मला एक सांग, समाजामध्ये अनेक प्रेमाची जोडपी आपण बघितलेली, अनेक प्रेम प्रकरणं बघितलेले.
हम्म.
मी जसं अशा मुलाखती घेतो तसं विशेषतः क्राईमवरती पण रिपोर्टिंग करतो. मी बघितलेलं आहे, मोबाईलचा रिचार्ज टाकला नाही म्हणून पोरगी पोराला सोडून जाते. <laughs> म्हणजे अशीही प्रकरणं बघितलीत. काही गिफ्ट मिळालं नाही म्हणून अं, मुलगी किंवा मुलगा मुला मुलीला सोडून देतो. म्हणजे फक्त मुलीवरच ब्लेम करत नाही मी, एकामेकांचं फक्त किरकोळ वाद झाले म्हणून एकमेकांना सोडून देतात. म्हणजे जे चार चार पाच पाच वर्षाची प्रेम प्रकरणं असतात ते अशी संपतात शून्य मिनिटामध्ये. तुम्हाला काय आहे की तुमचं हे नातं टिकण्यामध्ये कोणती गोष्ट अशी होती की तुमचं नातं ह्या स्टेजपर्यंत किंवा विवाहापर्यंत पोचलं?
आमचं या सगळ्यांचं उलट होतं.
हा.
म्हणजे आता मी तालमीत राहायला असायचो.
हा.
तालमीचा खर्च महिन्याचा जवळजवळ तालमीत राहायला त्यांना माहीत असेल बारा ते पंधरा हजार खर्च असतो.
बर.
म्हणजे ही मला कधी कधी मला तालमीत घरून पैसे कमी पडले की ही पैसे द्यायचे, माझे कपडे वगैरे काही रिचार्ज मोबाईलचं वगैरे हे करायची.
बर. बर.
हिची घरची फायनान्शियल कंडिशन चांगली आहे, माझ्या घरची काय एवढी चांगली नव्हती.
बर. बर.
आमचं म्हणजे बाकीच्यांपेक्षा सगळं उलटं आहे आमचं.
अरे वा. हा, ते काय उलट आहे नेमकं?
म्हणजे हेच आता बाकीच्या मुलींना सगळ्या मुलांना खर्च करावा लागतो, ही मला खर्च करायची.
बर. <laughs> असं म्हणल्यावर घरची ओरडतील की आता तिला. <laughs>
नाही, मी माझ्या पायावरती उभी आहे ना. मी मेकअप आर्टिस्ट आहे.
गुड. हा.
मी माझ्या माझा पैसे कमवायची आणि काही मी घरात वगैरे देत नव्हते.
बर.
मग ते माझ्याकडे असायचे.
हा. अच्छा.
मग त्यातूनच आमचं.
बर बर. म्हणजे तुला असं वाटायचं की ह्यानं ज्या क्षेत्रात करिअर करतोय त्याच्यात तो टॉपला असला पाहिजे, म्हणून अर्थात तुझा हातभार लावण्याची जी प्रवृत्ती होती ती पहिल्यापासूनच होती, म्हणजे आता तर आहेच.
हम्म. हम्म. हम्म.
तो बघ नाही सेजल, मला आता तू थोडीशी मोकळी झाली बोलताना असं जाणवलं मला.
हम्म.
मला खरं खरं सांग की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय भावना, एक मुलगी म्हणून भावना असते अलीकडच्या मुलींची, प्रेमाची खरी व्याख्या काय असली पाहिजे तुझ्या नजरेतून? प्रेमाची व्याख्या काय असली पाहिजे?
एखाद्या जोडीदाराला साथ दिली तर शेवटपर्यंत निभावलं पाहिजे.
हा.
आणि पैसे काय कधी पण आयुष्यात कमावता येतात.
हा.
त्यांना साथ दिली तर ते पण पुढे जाऊन सगळं व्यवस्थित करू शकतात ना.
बर.
आणि माझं म्हणणे असं होतं की यांनी चांगलं झालं तर यांचं चांगलंच आहे, कारण की वडील त्यांना पहिल्यापासून नव्हते, ते त्यांच्या पायावरती सगळे उभं राहण्यासाठी प्रयत्न करत होते.
बर.
त्यांना फक्त त्यांच्या पाठीमागं खंबीर साथ द्यायची, एवढंच माझं ध्येय होतं.
<laughs> म्हणजे तू खंबीर साथीदार आहेस रोहनचा. म्हणजे याच्यासाठी आता कोणाचाही दाखला नकोय, म्हणजे कोणाचा आपल्याला सर्टिफिकेट लागतं ना की नाही नाही काय हो मी तुम्हाला साथ दिली का नाही, तर हे कोणाला कोणाचंही सर्टिफिकेट नकोय तुमच्या जोडीला. रोहन, अशा प्रकारे ज्यावेळेस तुमच्या मैत्रीतून प्रेमात रूपांतर ज्यावेळेस होत होतं, कधी तुला आता शेवटी कोणालाही वाटत नाही की आपल्या आयुष्यात असा अपघात व्हावा, आपल्या आयुष्याला इतकं दुःख काहीतरी वाईट यावं, आणि हे दुःख आल्याच्या नंतर सुद्धा म्हणजे तुला अपघात झाल्याच्या नंतर पहिला चेहरा कोणाचा दिसला तर सेजलचा दिसला, किंवा तुला वाटलं की तिनं यावं.
हम्म. हं, हं. हम्म. नाही, ॲक्सिडेंट.
ज्यावेळेस अ- अपघात झालता आणि ज्यावेळेस तुझ्यापाशी सेजल पोचली त्यावेळेस काय वाटलं तुला?
ती मला वाटते दुसऱ्या दिवशी लगेच आली ती हॉस्पिटलमध्ये.
बर.
मी झोपलेलोच होतो.
बर.
तिने आवाज दिला हळूच, रोहन.
हा. हा.
डोळे उघडले, मग आनंद झाला मनातून ते आली.
बर. हा.
आणि ज्यावेळेस पण ॲक्सिडेंट झाला ना, करंट लागला ऑन the spot तिथं, म्हणजे ते आता म्हणजे शंभर टक्के गेलं जमा होतो.
हा. बर.
ते पहिलं डोळ्यापुढे मम्मी, बहीण आणि ही, म्हणजे ह्या तिघी जणी आल्या पहिल्या.
हा. बर.
नंतर मामा, मित्र सतीश, ओमजीत, अभिषेक, असे सगळे हॉस्पिटलला जाताना सगळे आठवत होते की हे आतापर्यंत आपल्यासोबत होते, की आता आपलं संपलं नाही का, चाललो.
हा. बर. हा. <laughs> नाही, अरे ही ताकद केवढी आहे. मला ते ह्याची स्टोरी आठवली, सती सावित्रीची स्टोरी आठवली, अं, की यम घेऊन गेला होता आणि तिथून म्हणजे प्रेमात ही ताकद असते.
ती सावित्री. <laughs>
म्हणजे तुम्ही व्हिज्युअलाइज करा मित्रांनो की एकीकडे रोहनच्या मनामध्ये विचार चालू आहेत की माझा अपघात झाला आणि आता माझी आई, माझी बहीण आणि जिच्यावरती आपण अतोनात जीव ओतला अ, तिचं काय होणार किंवा त्यांना भेटावं लागणार. त्यावेळेस तिच्याही अ, तिचीही जी काही लढण्याची क्षमता होती किंवा त्याला खेचण्याची आणि त्याला उभा करण्याची जी ताकद होती, तिची जी जिद्द होती सेजलची, त्या जिद्दीनं मात्र उभा केलाय का नाही तुम्ही जरूर सांगा कमेंटमध्ये. पण अ, मला पुन्हा एकदा ह्या सगळ्या गोष्टींवरती एक प्रश्न पडतो की ज्यावेळेस तुम्ही लग्नाचा निर्णय घेतला त्यावेळेस काय काय चालायच्या गप्पा, तुमच्यामध्ये काय चर्चा चालायची की आता इतक्या दिवस अ, तुम्ही मित्रमैत्रिणी होता, नंतर प्रेमात रूपांतर झालं, पण लग्न म्हणजे दोन्ही बाजूच्या परवानग्या लागणार होत्या, कसं फेस केलं सगळं हे सेजल?
बाहेरून आधीच रिस्पॉन्स लई घाण येत होता नाही का, ह्यांच्याबद्दल सांगायचे की असं आहे तसं आहे.
बर.
काय एक एक जणांनी सांगितलं त्यांच्या दोन्ही किडन्या फेल आहे.
बर.
अ, तरी पण
आणि तो माणूस माझ्या जवळचा होता, मग त्याचं ना असं काय असं वैयक्तिक वाद पण नाही, काय नाही.
हा. हा.
पण काय त्याच्या किंवा त्या मुलीच्या मनात असन, त्या दोघांनी सांगितलं, हिला कॉल केला आणि सांगितलं नाही त्या मुलाचं दोन्ही किडन्या खराब आहे, आम्हाला वाटतं की नाही तुझं चांगलं हो, त्यामुळे तुझ्या भल्यासाठी आम्ही सांगतोय असं तसं हे ते.
हा. हा, हा. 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 बर. <laughs> तुला तुला काय काय फेस करावं लागलं? हा.
तसं मग अ, माझा निर्णय मी बदललाच नाही. म्हटलं काही असू दे, आता लग्न करायचंच आहे आम्हाला.
बर.
नंतर ना मग घरी सांगितलं, घरच्यांनी थोडं म्हटले नाही का असं तसं आहे, तुझं पुढं फ्युचर आहे.
हम्म. बर.
तरी पण मला असं वाटत होतं की यांना साथ द्यायची, कारण की ते तेवढे स्ट्रॉंग आहे, पुढे काय पण करू शकतात.
बर. बर.
त्यामुळे माझा निर्णय मी बदलणार नव्हते.
मग घरात सांगितल्याच्या नंतर ना घरातले म्हटले की अं, असं तसं आहे, तुझा पुढं नाही का सगळं तुला करावं लागेल.
हम्म. हम्म, हम्म. बर.
पण मला माहिती आहे ते करू शकतात सगळं.
<laughs>
मी माझा निर्णय नाही बदलला.
विश्वास हा किती महत्वाचा असतो की जो तुम्ही अगदी शेवटापर्यंत नेला.
हम्म.
अ, खरं तर हा प्रश्न मला विचारायचा आहे, मला माहित नाही कदाचित तुझे सगळे नातेवाईक ही मुलाखत बघतील, तुझे आई वडील बघतील, तुझे भाऊ बघतील, मामा मामी कोण असतील, जेवढे नातेवाईक असतील ते सगळेजण कदाचित ही मुलाखत बघतील. ज्यावेळेस हा निर्णय तुला घ्यायचा होता, अर्थात घरातून सगळ्या थराचा विरोध झालेला असू शकतो, म्हणजे तुला विनंती केली असेल, तुला तुझं भविष्य सांगितलेलं असेल, आणि साहजिक आहे. म्हणजे मी खरं सांगू का, कुठलाही वडील, कुठलाही बाप, कुठलीही आई, तिला तिच्या मुलीचं भविष्य दिसतंय की माझी मुलगी ज्याच्याबरोबर संसार थाटायला निघाली त्या व्यक्तीला दोन हात नाहीत. हा कौटुंबिक प्रश्न ज्यावेळेस निर्माण झालता, कसं कसं टॅकल केलं ह्या गोष्टींना तू?
माझ्या पप्पांचं माझ्यावर लय जीव आहे.
बर.
त्यांना वाटतच असेल कुठून माझं चांगलं व्हावं.
हा.
आमचं पहिल्या म्हणजे पहिल्यापासून चालू होतं.
हा.
तर अ, त्यांना मी शब्द दिला होता की मी शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहीन.
बर.
फसवणूक ही आमच्या रक्तातच नाही आहे.
बर.
तशी त्यांना मी साथ दिली.
बर बर. म्हणजे शेवटी संस्कार पण महत्वाचे असतात अशा सगळ्या गोष्टींमध्ये.
हम्म.
संस्कार तुझ्या कामी आले?
हो.
अच्छा. नाही, मी खरं तर जर कदाचित माझी ही मुलाखत जर सगळे बघत असतील तर मला खरं तर सेजलच्या आई वडिलांना पण अ, अगदी अ, त्यांना सलाम करावासा वाटतो, कारण तुम्ही जी मुलगी जन्माला घातली आहे ना, अ, मी खरं सांगतो, थोडंसं हार्ड बोलतोय पण बोलावं लागेल, कारण तो ती गोष्ट रोहन बोलू शकत नाही किंवा ती गोष्ट सेजल बोलू शकत नाही. मला सेजलच्या सगळ्या नातेवाईकांना कदाचित जर हा व्हिडिओ पाहायला मिळाला तर ह्या सगळ्यांना माझं एक आवाहन असेल किंवा विनम्र त्यांच्यासाठी एक माझं हे म्हणणं आहे. मला तुम्ही सांगा, आजकाल आपण बघतोय प्रेम प्रकरण ही नवी गोष्ट नाहीये. मुलांच्या प्रेम प्रकरणांमध्ये काय काय घडतं हे तुम्ही बघताय, आज जग कुठल्या लेवल. मला तर उलट सेजलच्या आई वडिलांनाच धन्यवाद द्यावं वाटतं की तुमच्या एका पवित्र कशीतून अशी एक मुलगी जन्माला आली. तुम्ही विचार करा, तिला जर म्हणजे तुमचे किती चांगले संस्कार तिच्यावर आहेत की एवढा जोडीदाराच्या वरती एक मोठं संकट आल्याच्या नंतर कुठलीही मुलगी सहजपणे म्हणली असती यायला नको बाबा, हा जोडीदार नको. म्हणजे हा निर्णय तिनं घेतला नाही याचा अर्थ जेवढं तिच्यावरती त्याचं म्हणजे तिचं त्याच्यावरती जेवढं प्रेम होतं तेवढंच तुमचे संस्कार महत्वाचे होते. दुसरं कोण असतं तर दुसरा जोडीदार निवडला असता, मोकळे झाले असते. म्हणजे कदाचित आई वडिलांची कुस पवित्र होती म्हणून अशी एक सुकन्या जी पत्रिकेमध्ये लिहितो की सुकन्या, ती खऱ्या अर्थानं सुकन्या तुम्ही जन्माला घातली. तुम्ही सगळ्यांनी अभिमान वाटून घ्या. मला खरं तर ही गोष्ट बोलायची नाही, पण मला वाटत नाही की आपण हे बोललंही पाहिजे, कारण बऱ्याच वेळा तटस्थ लोकांनी ह्या गोष्टी बोलाव्या लागतात.
समजा आपण अनेक वेळा बघतो की एखादं लग्न होतं आणि लग्नाच्या नंतर आयुष्यामध्ये खूप मोठं संकट ओढावतं, त्यावेळेस आपण ते स्वीकारतो. आता फक्त काय, आता दुःख हेच आहे की यांचं प्रेम प्रकरण चालू होतं आणि ते चालू असताना संकट ओढावलं आणि तिनं निर्णय बदलला नाही. आपल्याला कदाचित वाईट वाटत असेल, पण सगळे प्रेक्षकही ह्या आईवडिलांचं कौतुक करतील, मला याची खात्री आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर मला वाटतं आज पूजा आहे.
हां.
<laughs> आज पूजा आहे, पूजेसाठी सगळे लोक येतील, पै पाहुणे येतील. तुम्हा दोघांनाही अगोदर रोहन सल्ला देईल किंवा रोहन सांगेल, नंतर तू पण सांगायचं. आजकाल तरुणाई प्रेम प्रकरणात पडते, मैत्री करते, आपल्याला सगळं माहित आहे.
हं. हां.
काय सल्ला देशील अलीकडच्या ह्या सगळ्या प्रेम प्रकरणात पडलेल्या तरुणाईला, तुझा सल्ला काय असेल?
प्रेम भेटायला नशीब चांगलं लागतं. तर मला माझ्या नशिबाने सेजल भेटली. प्रेम टिकवायला संस्कार लागतात, प्रेम सोडायला संस्कार काय लागत नाही. ते काय कोणीही करतं, आज हिच्यासोबत उद्या त्याच्यासोबत, हे ते हे आजकाल सगळीकडे चालूच आहे.
हा हा
पण जर टिकून ठेवायचं असेल ना तर ते आईवडिलांचे संस्कार महत्त्वाचे आहे खूप. तर ते सेजलला तिच्या आईवडिलांनी दिले, ते आज ह्या ह्या परिस्थितीत पण माझ्यासोबत आहे.
सेजल, तू काय सांगशील? <laughs> तुझा काय सल्ला असेल? अलीकडच्या काळामध्ये प्रेमाकडे बघण्याची व्याख्या बदललेली आहे. मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, छोट्या छोट्या कारणांवरून एकमेकांना सोडून जातात.
पैशाचीच गरज नाही, जोडीदार चांगला असेल तर अ, सोबत राहायला काही प्रॉब्लेम नाही. <laughs>
<laughs> मित्रांनो, खरं खूप नौके आहेत दोघं, बोलायला थोडेसे अजून बुजतायत कदाचित, मी नौका आहे त्यांच्यासाठी, त्याच्यामुळे कदाचित होत असेल. आपण सगळं व्यवस्थित हे करून घेऊया. मला फक्त ही मुलाखत संपवत असताना एक गोष्ट आहे. रोहननी आहे ना परवाच्या दिवशी एक नाव घेतलं होतं, हे नाव सगळ्या प्रेक्षकांसाठी मी परत एकदा रोहनला विनंती करणार आहे.
अहो नाही लक्षात.
नाही नाही घ्यावं लागतंय तुला ते नाव. दोघांनी पण एक नाव घ्यायचं छानपैकी, कारण ह्या नाव तू नाव घेतल्याच्या नंतर अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला होता. ते एकदा परत एकदा.
नाव
हा.
काय होतं ग? इलेक्ट्रिक शॉकमध्ये माझे गमावले दोन्ही हात, वाईट वेळ पाहून त्याने कधीच नाही सोडली साथ. सात वर्षांचं प्रेम आमचं, त्यात अनेक संकटं आली. विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून माझ्या घरच्यांनी नाकारलं, सर्वांच्या विरुद्ध जाऊन त्यांनी प्रेम माझं स्वीकारलं. आजच्या या कलियुगात मी खरंच नशीबवान आहे. घरचे नाही म्हणतात असे म्हणणाऱ्या मुलींसाठी सेजल एक उदाहरण आहे.
तर मित्रांनो, आपण काही थोड्या वेळामध्ये सेजल आणि रोहनचा प्रवास जाणून घ्यायचा प्रयत्न केला. मला सांगायचं आहे की नाती तयार होत असतात, नाती तयार होण्यासाठी हृदय लागतं आणि नाती टिकवण्यासाठी एकामेकांना दिलेला शब्द आणि एकमेकांचे आचार विचार जुळून ठेवायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर दिलेला शब्द कसा पाळावा याचं अलीकडच्या काळातलं उदाहरण म्हणून ह्या दोघांचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर कायम उभा राहील. मला पुन्हा एकदा सेजलच्या आईवडिलांचं कौतुक करावं असं वाटतं. की मी पुन्हा पुन्हा ही गोष्ट सांगतोय खरं तर, त्याचं कारण काय की विशेष मला ही बाब वाटते. मला अगदी हे पण म्हणजे सांगायचं ठणकावून, जर त्यांनी मनात आणलं असतं तर तिला मनगटाला धरून घरात बसवलं असतं की नाही तू घरात बस, हा निर्णय तू घ्यायचा नाही. दुसरी गोष्ट अशी की मला परत त्यांना धन्यवाद द्यावं याच्यासाठी वाटतं की तुमच्या पोटी जे जन्माला आलेलं रत्न आहे हे असामान्य आहे. तिचा कदाचित आपल्या दृष्टीनं, कोणाच्याही दृष्टीनं, म्हणजे कोणालाच वाटणार नाही की आपली मुलगी ज्या मुलाला दोन हात नाहीत अशा मुलीशी अशा मुलाशी लग्न करावं, कोणालाच वाटणार नाही. पण मी पुन्हा सांगतोय की तुमची कूस पवित्र होती कारण तिच्यावरचे संस्कार चांगले होते. एका मिनिटात ती बदलली असती म्हणजे तुम्ही सांगायचीही गरज नव्हती, पण तिनं बदलले नाही. कारण काय तर बदलणं हे तिच्या रक्तात नव्हतं आणि तेच तिनं जपलं. तुम्हाला सुद्धा सगळ्या प्रेक्षकांना ह्या जोडीबद्दल काय वाटतं, सेजलच्या आईवडिलांबद्दल काय वाटतं, ह्या सगळ्यांनी जरूर कमेंट करून तुम्ही कळवा आणि ह्या दोघांना शुभेच्छा द्यायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, जसं तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करताय तसं रोहनचं एक इंस्टाग्रामचं अकाउंट आहे, पैलवान रोहन मांजरे, म्हणजे थोडक्यात त्यांनी लिहिलेलं आहे पै रोहन मांजरे आणि सेजल बांदेकर, ह्या दोघांची अकाउंट आहेत. त्या अकाउंटवरती तुम्हाला ह्या दोघांच्या लग्नाचे आणि इतर सगळ्या व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला छान बघायला मिळतील. जरूर त्यांचे दोघांचे हे अकाउंट फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काही दिवसामध्ये हे दोघांना शुभेच्छा देत असताना तुम्ही समजून घ्या मला काय सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये यांच्या रोजगाराचा जो काही प्रश्न आहे ते दोघंजण मिळून काही सोशल अकाउंट चालू करतील, त्याच्याही ते डिटेल्स देतील, त्यावेळेस पण त्यांना नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.